मराठ्यांचं आरक्षण रेकॉर्ड ब्रेक.
भेटला विठ्ठल माझा.
मनोज जरांगे पाटील, जगात सर्वात मोठी सभा, 1.5 कोटी लोकांची सभा शेतात घेणे. एका मागोमाग एक अशा 30 सभा एकाच दिवशी. कोणता मंत्री मंत्री घेतला नाही, पंतप्रधान घेतला नाही. सर्वाधिक लोकांना संबोधन करण्याचा रेकॉर्ड, अनेक रेकॉर्ड आहेत. सर्वाधिक लोकांना भेटण्याचा रेकॉर्ड,
भेटला विठ्ठल माझा.
अनेक रेकॉर्ड आहेत त्यांच्या नावाला. सराटी यूट्यूब पहिली सभा, यूट्यूबवर अनेक सभा त्यांनी घेतल्या. मंत्रीपद सोडाच, साधा ग्रामपंचायत सदस्य नसताना पोलीस मागे पुढे त्यांच्या आहेत. हे रेकॉर्ड आहे. 17+9 दिवस उपोषण करून देखील वजन वाढ झाली नाही. सर्वाधिक प्रेरणा देण्याचा व शिक्षण असो व नसो, इच्छाशक्तीच्या जोरावर आपण काही करू शकतो असा रेकॉर्ड. सर्वांची गाडी नसताना, स्वतःची गाडी नसताना लोकांच्या गाडीतून प्रवास करण्याचा, पैसा शून्य पण विश्वास अधिक असण्याचा रेकॉर्ड. स्वतःच्या खर्चाने अनेक व्यक्ती, लोक भाषणे करतात, पण लोकांजवळ पैसा, लोक स्वतःहून त्यांच्या भाषणासाठी येतात, भाषण ऐकण्यासाठी येतात. उपोषण हे लोकशाहीतील सर्वात मोठे ब्रह्मास्त्र, याचा वापर करण्याचा रेकॉर्ड. आता उपोषणाला बसलेत. पद, पैसा मिळत असताना त्यांना स्वीकार न करता समाजासाठी झगडणारा, जातीसाठी माती खाणारा व्यक्ती, सामान्यासाठी माती खाणारा, सामान्य जनतेचा जनता हरी. रात्री 9ची सभा पहाटे 5 वाजेपर्यंत चालली तरी तरी एक सुद्धा व्यक्ती जागेवरून हलला नाही असा रेकॉर्ड. अनेक रेकॉर्ड यांच्या पाठीमागं. आंदोलन काळात घरचा उंबरठा देखील पाहिला नाही, फक्त आंदोलन. हे लोक बाकीचे बाकीचे लोक घरचा उंबरठा पाहतात, आधी कुटुंब मग समाज, पण तसे नाही. आधी समाज मग कुटुंब मानणारा व्यक्ती सामाजिक. अनेक पक्षातले लोक यांच्या विरोधात आहेत, अनेक अनेक त्यांचा विरोधी करत आहे. देशातील अनेक व्यक्तीला पडलेला प्रश्न, कोण है जरांगे? हे पहा, फोटोमध्ये असलेले त्यांच्या विरोधक, मराठ्यांच्या विरोधक, यूट्यूबवर सर्वात जास्त गाजलेला व्यक्ती.
हे पहा, इथं आहे बघा, तो व्यक्ती बदमाश व्यक्ती त्यांच्या विरोधात आहेत. आरक्षणासाठी व जातीसाठी व गोरगरिबासाठी, समाजासाठी झगडणारा, सामान्य जनतेसाठी झगडणारा हा व्यक्ती मनोज जरांगे. लोक त्यास डोक्यावर घेऊन नाचतात. खरोखर हे असले ना, हे बाजूला दिसलेले मंत्री बदमाश मंत्री आहेत, ज्याला की मंत्री, उपमंत्री, उपमुख्यमंत्री यांना ठेवलेले मंत्री इथे त्यांना ठेवून दिलेले आहेत. असे अनेक आहेत, एकच नाही. सर्व गोरगरिबासाठी, सामान्यासाठी लढणारा हा एकच व्यक्ती समाजासाठी, मराठ्यासाठी. यांचं नाव बदनाम करणारे अनेक आहेत. गांधीनंतर लोकप्रिय व्यक्ती
संकटात सोबतीला अवतरला देव माणूस अवतरला, देव माणूस.
समाजात. Subscribe my channel.